shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटाने सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटाने समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळीच हे एक फळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं. हे फळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळायला लागेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता, दोष, दारिद्र्य, संकट ही सर्व नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आठ एप्रिलला येणारी अमावास्या ही सोमवारी आल्यामुळे तिला सोमवती अमावास्या असं म्हटलं जातं आणि सोमवार हा महादेवांना समर्पित आहे. आणि जर सोमवती अमावास्याच्या दिवशी आपण महादेवांना प्रिय असणारी ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन आले, म्हणजे हे एक फळ आपल्या घरी घेऊन आले आणि त्या फळापासून आपण जर काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर साक्षात महादेवांची भरभरून कृपाही होत असते. आणि महादेवांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ.
त्यामागे एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला ती सांगून देते. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा त्यामधनं अनेक रत्न हे बाहेर आले होते आणि देव आणि दानवांनी ते आपसमध्ये वाटून घेतले होते. पण जेव्हा समुद्र मंथनातून विषाचा कळश बाहेर आला तेव्हा सर्वांना चिंता वाटू लागली की आता ह्या विषाच्या कळसाचं काय करायचं. आणि समस्त विश्वाच्या कल्याणाकरता देव आणि दानव हा विषाचा कळश जो आहे तो महादेवांकडे घेऊन गेले आणि विश्वाच्या कल्याणाकरता महादेवांनी त्या विषाचं प्राशन केलं. पण या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचं तापमान हे वाढू लागलं, त्यामुळे समस्त विश्वाचं तापमान सुद्धा वाढू लागलं. आणि तेव्हा देव आणि दानवांना चिंता पडली. तेव्हा देवांनी काय केलं, त्या महादेवांच्या डोक्यावर धोत्राचं फळ हे अर्पण केलं. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्येच्या दिवशी सकाळीच धोत्र्याचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. जिथे फुल भंडार असतं तिथे तुम्हाला हे फळ मिळून जाईल किंवा तुमच्या अवतीभोवतीसुद्धा जिथे धोत्र्याची झाडं असतील तिथे तुम्हाला सहज हे फळ मिळून जाईल. आता हे फळ आपल्या घरी आणल्यानंतर त्या फळाला आपल्याला स्वच्छ गंगाजलाने धुवून घ्यायचे. आता तुमच्याकडे गंगाजल नसेल तर पाण्याला एक टक पाहत राहा आणि हर हर गंगे म्हणून तुम्हाला हे पाण्याने फळ जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला एक चमचाभर हळदी टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून आपल्याला त्याची पेस्टसारखी तयार करायची. आणि हे जे धोत्र्याचं फळ आहे त्या फळाला आपल्याला संपूर्ण ती हळद जी आहे ती लावून घ्यायची. म्हणजे ह्या फळाला आपल्याला पूर्णपणे पिवळं हे करून घ्यायचं. फक्त काळजी घ्यायची आहे कारण ह्या फळाला काटे असतात, त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची इजाही झाली नाही पाहिजे, ह्याची तुम्हाला फक्त काळजीही घ्यायची आहे. हा सर्व उपाय करायच्या अगोदर आपल्याला आपली देवपूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत. तांदूळ हे अखंड असले पाहिजेत किंवा अक्षदा ठेवायच्या तुम्हाला आणि त्यावर हे जे फळ आहे ते आपल्याला ठेवायचं आणि ही प्लेट जी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव हे महादेवांचंच उग्र स्वरूप आहे आणि कालभैरव अष्टकमचं जर आपण पठण केलं तर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, इडापिडा आहे, ती दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर ही जी प्लेट आहे ती आपल्याला संपूर्ण दिवसभर आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे आणि संध्याकाळी म्हणजे आपल्याला प्रदोष काळामध्ये आपल्याला हे जे फळ आहे ते आपल्या देवघरामधनं उचलायचं. एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हे धोत्र्याचं फळ आपल्याला ठेवायचं, त्याची पोटलीही तयार करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधनं म्हणजे प्रत्येक भिंतीला टच करत करत जे आहे संपूर्ण घरामधनं हे फळ आपल्याला फिरवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात सात वेळा आपल्याला हे फळ जे आहे ते उतरवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा हे फळ उतरवायचे. त्यानंतर आपल्या जवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये आपल्याला हे फळ घेऊन जायचं आहे. हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्यामुळे लगेचच आपल्या प्रत्येक मनोकामना साक्षात महादेव हे पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय संध्याकाळी चार नंतर करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी, त्याचबरोबर त्या प्लेटमध्ये जे आपण तांदूळ ठेवलेले ते तांदूळ आणि ही पोटली जी धोत्र्याच्या फळाची पोटली आहे, ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला एक धारेने जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत आपल्याला संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपण जे तांदूळ घेऊन गेलेले ते तांदूळ आणि त्याचबरोबर हे धोत्र्याच्या फळाची जी पोटली आहे ती पोटली आपल्या मनातली इच्छा बोलून सात वेळा आपल्याला म-, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हे फळ आणि ते तांदूळ आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. मग ती तुमची कोणतीही इच्छा असू दे, धन प्राप्ती करता किंवा घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या इच्छा असतील, मनोकामना असतील त्या आपल्याला महादेवांना बोलायच्या आहेत. प्रदोष काळामध्ये केलेला हा उपाय आपल्या जीवनामध्ये चमत्कारिक असा बदल घडवून आणतो. तुमच्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात महादेव हे पूर्ण करतात. आता महादेवांची पूजा करून जेव्हा आपण बाहेर येतो तर बाहेर असतात नंदी महाराज. आपण महादेवांची जी पण पूजा करतो, सेवा करतो, पण जर आपण नंदी महाराजांची पूजा नाही केली तर ती सेवासुद्धा अपूर्ण मानली जाते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, नंदींनासुद्धा जे आपल्याला फुलं अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या डाव्या कानामध्ये जी आपण महादेवांना आपली इच्छा सांगितली आहे ती नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये पुन्हा आपल्याला एकदा बोलायची आहे. कारण नंदी महाराज जे आहे आपली प्रत्येक इच्छा महादेवांपर्यंत पोचवत असतात. कारण महादेव हे नेहमी ध्यानस्थ असतात आणि त्यांच्या धा-, ध्यान मुद्रेमध्ये सुद्धा आपल्या प्रत्येक इच्छा जे आहेत नंदी महाराज त्यांच्यापर्यंत पोचवत असतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा साक्षात महादेव पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.